versus Jai Bhavani Kudal. Isa संघासाठी पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक सामना करेल तो विनय. पहिला चेंडू सुरेख चेंडू टाकतोय, चेंडू पायावरती आदळतोय परंतु एक धाव का मिळत नाहीये, चेंडू निर्धाव. सुरेख गोलंदाजी ईसा. षटकातील दुसरा चेंडू सामना करेल तो विनय हिंदळेकर. सुरेख फटका, गचाळ क्षेत्ररक्षण आणि घोषित स्वरूपाच्या दोन धावा. विनय हिंदळेकर मॅन फ्रॉम आडवण, एक जुना जाणता खेळाडू पण अजूनही त्या मनगटांमध्ये ताकद आहे जोरदार फटकेबाजी करण्याची. षटकातील तिसरा चेंडू ईसा. आता मात्र पुन्हा एकदा सुरेख चेंडू, वेगवान गतीचा चेंडू आणि मात्र यष्टीरक्षण पण सुरेख केलं जात आहे ते भूषण शशिपाल कडून आणि हा जातो चेंडू निर्धाव. तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती दोन धावा. आता मात्र षटकातील पुढे एक चेंडू एक चेंडू स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये पण एक धाव का रोखू शकत नाही तो ईसा आणि या चेंडूवरती एक धाव मिळते. या एका धावेने धावसंख्या होते ती तीन धावा चार चेंडूंच्या समाप्तीनंतर. निश्चितच मालवणमधील एक भव्यदिव्य स्पर्धा, ज्या स्पर्धेचं नीटनेटकं आयोजन आणि एक मानाची स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे बघितलं जातं अशी पिट्या स्मृती चषक स्पर्धा. आणि आता मात्र पुन्हा एकदा उत्कृष्ट गोलंदाजीचं प्रदर्शन केलं जातं ते ईसाकडून. चेंडू जातोय निर्धाव. पाच चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती नाममात्र तीन धावा. निश्चितच विनय याला मोठे फटकेबाजी करावी लागेल, एक सन्मानजनक धावसंख्या उभारावी लागेल. पाच चेंडूचा खेळ पूर्ण होतो, धावसंख्या होते ती तीन धावा. षटकातील शेवटचा चेंडू ईसा सामना करेल तो पुन्हा एकदा विनय. षटकातील शेवटचा चेंडू,
एका कोपऱ्यात लाव रे.
शेवटचा चेंडू.
तुझ्या प्लेयरला आणायला सांग.
त्याचप्रमाणे या स्पर्धेला उपस्थित सर्व क्रिकेट प्रेमींचं मनापासून हार्दिक आभार आणि खूप खूप शुभेच्छा. या स्पर्धेला या प्रकारची गर्दी रसिक प्रेक्षकांकडून होत असते. आणि आता मात्र सुरेख गोलंदाजी, त्यावर धावून काढलेली एक धाव, धावसंख्या होते ती एका षटकाच्या समाप्तीनंतर चार धावा. निश्चितच सर्व मान्यवर, सर्व क्रिकेट रसिक यांचे मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
या क्रिकेट संघाच्या सर्व सदस्यांचं जितकं कौतुक कराल तितकं कमी, कारण एक आयोजन करण्यासाठी सर्व खेळाडू, सर्व सदस्य अहोरात्र मेहनत घेतात आणि या अशा प्रकारची स्पर्धा या ठिकाणी मालवणमध्ये राबवली जाते. संजय स्मृतीच्या स्पर्धेनंतर अतिशय मानाची स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे बघितलं जातं, कारण आता संजय स्मृती स्पर्धा होत नाही म्हणून मालवणातल्या बऱ्याच प्रेक्षकांचं लक्ष या स्पर्धेकडे लागलेलं असतं की कधी एकदा पिट्या स्मृती चषक या ठिकाणी होतं आणि आम्हाला क्रिकेट बघायला मिळतंय. भूषण शिशुपाल संघासाठी दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक. पहिला चेंडू निर्धाव, सुरक्षित क्षेत्ररक्षण करतो तो मनु महिनी अडवल्या रे क्षेत्र भूषण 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 शिशुपाल संघासाठी दुसरं आणि वैयक्तिक पहिलं षटक आणि स्ट्राईकवर पुन्हा एकदा दिसतोय तो विनय हेंदळेकर.
बॉलर कोण विचारतो?
नॉन स्ट्राईकला दिसतोय तो संजय. आता मात्र सुरेख फटका मारतो. ज्या चेंडू ताकदीने आला होता त्याच गतीने पाठी पाठवलाय. एक घोषित स्वरूपाची धाव घेतली जाते. धावसंख्येत भर पडते. धावसंख्या होते ती पाच धावा. चार झाले ना.
दोन बॉल.
सुरेख फटका पुन्हा एकदा, त्यावर सुद्धा घोषित स्वरूपाची एक धाव. धावसंख्या होते ती सहा धावा. सुरेख गोलंदाजी. तीन चेंडूचा खेळ समाप्त होतोय. षटकातील चौथा चेंडू आणि आता मात्र या ठिकाणी पंचांकडे दाद मागितली जाते. पंच दोन्ही हात समांतर करतायत आणि अवांतर धावेची नोंद केली जाते. धावसंख्या होते ती सात. खूप वेळानंतर या मात्र या षटकामध्ये अवांतर धाव देतोय तो भूषण आणि आता मात्र पुन्हा एकदा अवांतर चेंडू आणि ह्या ठिकाणी त्यावर एक धावून घेतायत ती धाव. पंच अवांतर घोषित करतायतच आणि एक धाव पूर्ण करतायत. म्हणजे अवांतर आणि धावून काढलेली एक धाव अशा दोन धाव मिळत आहेत. या दोन धावांनी संघाची धावसंख्या पोहोचते ती मात्र नऊ धावा.
आठ झाले. पहिले चार चार.
आठ धावा मिळतात, नऊ धावा होते. भूषण षटकातील चौथा चेंडू घेऊन येताना आता मात्र पुन्हा एकदा स्वर चेंडू आणि या ठिकाणी क्षेत्ररक्षण करताना आपल्या जीवाचीही पर्वा न केली जाते आणि एकूण दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या पोहोचते ती अकरा धावांकरता. निखिल जर चेंडू अडवला असता तर निश्चितच एक धाव वाचली असती, परंतु सुरेख क्षेत्ररक्षण पण धावा काही रोखू शकत नाहीये तो निखिल. धावसंख्या होते ती अकरा. तीनच चेंडूचा खेळ समाप्त होतोय. धावसंख्या होते ती अकरा धावा.
धावसंख्या होते ती अकरा धावा. षटकातील चौथा चेंडू घेऊन येईल तो भूषण, सामना करेल तो संजय. स्वैर चेंडू घोषित स्वरूपाची एक, एकूण दोन धावा, तीन सलग चेंडू आणि त्यावर तीन अवांतर धावासोबत एकेरी धावा मिळतात घोषित स्वरूपाच्या, म्हणजे शून्य चेंडूवरती सहा धावा मिळतात आणि या दोन धावांनी धावसंख्या पोहोचते ती तेरा धावांवरती तीन चेंडूच्या समाप्तीनंतर. त्याचप्रमाणे या मंडळाचे सदस्य गुणेश हडकर यांनी कॉम्बॉक्समध्ये यायचंय. गुणेश हडकर लगेचच कॉम्बॉक्समध्ये यायचंय. भूषण सुरेख चेंडू, आता मात्र घोषित स्वरूपाची एक धाव मिळते. धावसंख्येत बदल होतोय, धावसंख्या होते ती चौदा धावा. चार चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती चौदा धावा. थोडंसं महागडं षटक टाकतो भूषण शिशुपाल ह्या सामन्यातील. षटकातील पाचवा चेंडू, सुरेख चेंडू, त्यावर सुद्धा घोषित स्वरूपाची एक धाव मिळते. आणि शेवटचा चेंडू घेऊन येतो षटकातील. धावसंख्या होते ती पंधरा धावा. संजय सामना करेल तो भूषणचा. आता मात्र हलके स्टिअर करतोय आणि एक धाव. कंट्रोल कंट्रोल प्रथमेश. आणि आता मात्र या ठिकाणी षटक संपूर्ण होतोय.
सोळा.
धावसंख्या होते ती सोळा धावा. अतिशय महागडं षटक पडतं या षटक सामन्यातील. किती झालेले?
चार झाले, बारा झाले.
पहिल्या षटकामध्ये केवळ चार धावा दिल्या होत्या, आता मात्र ह्या षटकामध्ये बारा धावा खर्च करतोय तो भूषण शिशुपाल. आपण मुंबईमधून का आणलं इथे तुम्हाला? या स्वरूपाची गोलंदाजी तर करायला निश्चितच आणली नसेल. आता मात्र दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती सोळा धावा. निखिल संघासाठी तिसरं आणि बहुमूल्य षटक घेऊन येताना सामना करेल तो विनय हिंदळेकर, मॅन फ्रॉम आडवण. या सामन्याचं अंतिम षटक, वैयक्तिक पहिलं आणि संघासाठी तिसरं. सामना करेल तो विनय. निखिल मागच्या सामन्यामध्ये सुरेख गोलंदाजी केली होती, आता मात्र बघावं लागेल या सामन्यामध्ये काय केलं जात आहे. आता मात्र सुरेख चेंडू, घोषित स्वरूपाची एक धाव मिळते, चेंडू पायाला लागतो आणि घोषित स्वरूपामध्ये जातोय. या एका धावेने धावसंख्या होते ती सतरा धावा.
त्याचप्रमाणे ही स्पर्धा यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून ट्रिपल एस म्हणजे श्री साई स्पोर्ट्सच्या माध्यमातून घराघरामधून पाहणाऱ्या प्रेक्षकांना सुद्धा या मनपूर्वक शुभेच्छा. आणि अवांतर चेंडूची नोंद होते, धावसंख्या होते. वाईट दिलाय मला त्याच्यावर.
हो, वाईट दिलं.
आणि या ठिकाणी सुधीर सेवन आडवण संघाकडून एक रिव्ह्यू घेतला जातोय. यष्टीरक्षकाचा चेंडू बॅनरला लाग पाय बॅनरला लागला आहे की नाही चेक करायचं आहे. चेंडू पकडताना बॅनरला पाय लागला आहे या चेक करण्यासाठी हा रिव्ह्यू घेतला जातोय. अवांतर धाव ही आहेच, पण तो चेंडू कलेक्ट करताना पाय मागच्या बॅनरला लागला आहे की नाही हे चेक करायचं.
अठरा धरून धरून
या ठिकाणी रिव्ह्यू अनसक्सेसफुल होतोय. अवांतर धाव मिळते, चेंडू बॅनरला पाय लागलेला नाहीये.
अठरा.
एक चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती अठरा धावा. आता मात्र निखिल षटकातील दुसरा चेंडू घेऊन येताना सामना करेल तो विनय हेंदळेकर. आता मात्र सुरेख चेंडू, वेगवान चेंडू टाकला होता, स्टिअर केला होता, परंतु चेंडू होते प्रथमेशकडे आणि चेंडू जातोय निर्धाव. षटकातील तिसरा चेंडू पुन्हा एकदा विनय सामना करेल तो निखिल याचा. सुरेख फटका ठोकतोय, घोषित स्वरूपाची एक धाव मिळते. या एका धावाने धावसंख्या पोहोचते ती मात्र एकोणीस धावांवरती. चार चेंडूंच्या समाप तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती एकोणीस धावा.
एकोणीस.
षटकातील चौथा चेंडू सामना करेल तो विनय. या सामन्यातील विजेता संघ उपउपांत्य फेरीसाठी पुढे जाईल आणि जो संघ पराभूत होईल त्याला या स्पर्धेतून माघारी परतावं लागेल. आता मात्र षटकातील चार चेंडूंचा खेळ समाप्त होतोय. षटकातील पाचवा चेंडू घेऊन येईल तो निखिल, सामना करेल तो पुन्हा एकदा विनय हेंदळेकर.
सुरेख फटका मारतोय, त्यावर सुद्धा घोषित स्वरूपाची एक धाव मिळते. धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते ती वीस धावा, एकवीस धावा. पाच चेंडूचा खेळ समाप्त होतो, धावसंख्या होते ती एकवीस. आता मात्र षटकातील शेवटचा चेंडू, या इनिंगचा शेवटचा चेंडू, सामना करेल तो पुन्हा एकदा विनयच. हलक्या स्टिअर करतोय, एक धाव घेतोय, धावसंख्या होते ती बावीस धावा. विजयाचं समीकरण आहे अठरा चेंडू आणि तेवीस धावांची गरज. यानंतर होणारे सामने आहेत दुसऱ्या गटातील त्या संघांना या ठिकाणी
फुलुर्दी.
श्री राम मंदिर आणि निखिल स्पोर्ट्स या चारही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे कॉमबॉक्सकडे यायचं आहे आणि प्रथमेश गवंडी यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
तीन त्याच्यात.
धन्यवाद. दरम्यान प्री क्वार्टरचा चालू असलेला सामना Sudhir seven Advan versus Jai Bhavani Kudal. सलामीची जोडी मैदानात प्रथमेश केळबाईकर आणि शैलेश सावंत. अठरा चेंडू आणि समीकरण आहे तेवीस धावांचं. निश्चितच या दोन्ही फलंदाजांमध्ये ती ताकद आहे एक जोरदार फटकेबाजी करण्याची. या आधी झालेल्या सामन्यांमध्ये दोन्ही फलंदाज उत्कृष्ट फलंदाज केले होते. त्याचप्रमाणे आता पहिल्या इनिंगमध्ये विनय हेंद्रेकर सारख्या सुरेख फलंदाजी करून आपल्या संघाला एक सन्मानजनक धावसंख्येपर्यंत पोहोचवलं जात आहे. विजयाचं समीकरण अठरा चेंडू आणि तेवीस धावापर्यंत घेऊन गेलं जात आहे. रोहित बंटी संघासाठी पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक, सामना करेल तो प्रथमेश केळबाईकर आणि शैलेश सावंत. दरम्यान या सामन्यासाठी जे मेन मंच मेन पंच म्हणून काम पाहत आहेत ते आमचे योगेश मिस्त्री यांनी सामना लवकरात लवकर चालू करून घ्यायचा आहे, कारण अजून आजच्या दिवशी दोन गट खेळणार आहेत याची सर्व क्रिकेट रसिकांनी क्रिकेट खेळाडूंनी नोंद घ्यायची आहे. रोहित उर्फ बंटी सामन्याला सुरुवात करतो, संघासाठी पहिलं आणि वैयक्तिक पहिलं षटक घेऊन येताना आणि स्ट्राईकवर दिसतोय तो मॅन फ्रॉम कुडाळ प्रथमेश केळबाईकर. सुरेख फटका, घोषित स्वरूपाची एक धाव. संघाचं खातं खोललं जात आहे, वैयक्तिक खातं खोललं जात आहे. एक चेंडू एक धाव. षटकातील दुसरा चेंडू सामना करतो पुन्हा एकदा प्रथमेश. पुढे मारतो फटका आणि त्यावर सुद्धा एक धावच मिळते. निश्चितच दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती दोन धावा. या अगोदर पहिल्या सामन्यामध्ये जशी फलंदाजी केली त्याच आक्रमक पवित्र आता मात्र तो दिसतो खेळताना. आणि आता मात्र चेंडू सरळ मारतोय हातात तो विनय हेंद्रेकरच्या, चेंडू जातोय निर्धाव. तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती दोन धावा. षटकातील पुढील चेंडू सामना करेल तो पुन्हा एकदा प्रथमेश रोहित. आता मात्र पुन्हा एकदा सुरेख फटका, अमित येतोय चेंडू खाली, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू अडवला जातोय, पुन्हा एकदा चेंडू जातोय निर्धाव. चार चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती दहा दोन धावा. यानंतरच्या गटातील पहिला सामना होतो तो निखिल स्पोर्ट्स वर्सेस श्रीराम मंदिर गवंडीवाडा. दोन्ही संघांना याची नोंद घ्यायची आहे आणि नाणेफेकीसाठी कॉम्बॉक्स कडे यायचं आहे. निखिल स्पोर्ट्स वर्सेस श्रीराम मंदिर संघाचे संघनायक यांनी नाणेफेकीसाठी कॉम्बॉक्स कडे यायचं आहे. या संघ या सामन्याचं नाणेफेक सन्माननीय गोपी मालवणकर यांच्या हस्ते होईल. रोहित सुरेख गोलंदाजी.
पाच बॉल तीन.
पाच चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती तीन धावा. आणि आता मात्र प्रथमेश केळबाईकर जोरदार फटका मारण्याच्या नादामध्ये बाहेर मारून बाद होतोय आणि पहिला धक्का बसतोय, जो मोठा धक्का म्हणावा लागेल तो जय भवानी कुडाळ संघाला. आता मात्र एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती एक गडी बाद चार धावा, तीन धावा, म्हणजे समीकरण होत आहे बारा चेंडू आणि वीस धावांची गरज.
तीन
श्रीराम मंदिर इलो
श्रीराम मंदिर गवंडीवाडा संघाचा कर्णधार या ठिकाणी उपस्थित आहे. निखिल स्पोर्ट्स संघाच्या कर्णधाराने ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे, नाणेफेक करून घ्यायची आहे. सामन्याचं नाणेफेक करतायत गोपी मालवणकर. त्यानंतर आदी स्पोर्ट्स, आदी गौरव स्पोर्ट्स आणि सेव्हन डी एस स्पोर्ट्स याही दोन्ही संघाच्या कर्णधारांनी कॉम्बॉक्स कडे यायचं आहे. याही सामन्याचं नाणेफेक करून घेतलं जाईल.
आधी गौरवने मारले काय गेल्या वर्षी आणि आधी गौरवने मारले.
त्याच्या आदल्या वर्षी
निखिल स्पोर्ट जिंकलो हा. निखिल स्पोर्ट निखिल स्पोर्टच्या तरी टिकली टी
झालेल्या सामनाफेक.
त्याच्या रंग
आणि आता मात्र सुरेख चेंडू, सुरेख फटका, त्यावर घोषित स्वरूपाच्या दोन धावा. गोलंदाजाचं नाव सांगायचं आहे.
विठ्ठल कवटकर. मी त्याच्यावर बघलंच नाही आधी. आता मात्र सुरेख चेंडू, फसवा चेंडू, हलकेच तटवतोय घोष आणि मात्र चेंडू खाली येतोय तो क्षेत्ररक्षक. आता
त्यांचं
हा
दोन बॉल पाच.
दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या.
आधी गौरव आणि निखिल स्पोर्ट.
परत एकदा सुरेख फटका मारण्याच्या नादामध्ये बाद होतो तो शैलू. विठ्ठल मात्र सुरेख गोलंदाजी करताना आपल्या संघासाठी. आता मात्र अक्षय गावडे मॅन फ्रॉम कुडाळ आणि मनू. धावसंख्येत काही बदल होत नाही, धावसंख्या होते ती पाच धावा. तीन चेंडूच्या समाप्तीनंतर षटकातील चौथा चेंडू घेऊन येईल तो विठ्ठल. सुरेख फटका मारतोय, त्यावर सुद्धा घोषित स्वरूपाच्या दोन धावा. अक्षय गावडे सुरेख फलंदाजी. या दोन धावांनी संघाची धावसंख्या पोहोचते ती मात्र सात धावांवरती. पुन्हा एकदा सुरेख फटका, आता मात्र या गच्चा क्षेत्ररक्षणामुळे चार धावा मिळतात. या चार धावांनी संघाची धावसंख्या पोहोचते ती अकरा धावांवरती. पाच चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते ती अकरा. सात चेंडू आणि बारा धावांची गरज. सात चेंडू आणि बारा धावा. अक्षय गावडे नामक फलंदाज निश्चितच एक अक्षय स्पोर्ट चौका ठोकतोय आपल्या बॅटमधून, पुढे मारण्याचा फटका. आता मात्र या ठिकाणी यष्टीचीत बाद होतोय आणि कमबॅक करतोय तो दिसताना विठ्ठल. सुरेख गोलंदाजी. दोन षटकांच्या समाप्तीनंतर दोन गडी तीन गडी बाद धावसंख्या होते ती मात्र अकरा धावा. विजयाचं समीकरण सहा चेंडू बारा धावा. निश्चितच आता मात्र या ठिकाणी मनू तुला एक आक्रमक फलंदाजी करावीच लागेल. ज्या प्रकारे आहान स्पोर्ट्स मध्ये षटकार ठोकून विजय साकारला होता त्याच दर्जाची या ठिकाणी फलंदाजी करावी लागेल. शेवटच्या चेंडू सहा चेंडू आणि बारा धावा. जे खेळाडू अजूनही खाली उभे आहेत त्यांनी वरती येऊन बसायचं आहे. आहान स्पोर्ट चषक मध्ये एका चेंडूमध्ये पाच धावांची गरज असताना शेवटच्या चेंडूवरती षटकार ठोकला होता तो मनू राणे. आता सामना करतो विनय हुनळेकरचा. पुढे मारतो फटका, त्यावर घोषित स्वरूपाची एक धाव मिळते. पाच चेंडू मनू सावंत.
आता मात्र पाच चेंडू आणि अकरा धावांची गरज. पाच चेंडू आणि अकरा धावा. आणि आता मात्र स्वैर चेंडू, पाच चेंडू आणि दहा धावा. पुन्हा एकदा चेंडू अवांतर घोषित केला जातोय, परंतु फलंदाज मात्र बाद होतोय. पाच चेंडू आणि नऊ धावांची गरज. चौथा गडी बाद होतोय तो जय भवानी कुडाळ संघाचा. आता मात्र निखिल येतोय. पाच चेंडू आणि नऊ धावा. पाच चेंडू आणि नऊ धावा. आणि आता मात्र फलंदाज बाद होतोय. बाहेर मारण्याच्या नादा, जोरदार फटकेबाजीच्या नादामध्ये फलंदाज बाद. बाहेर मारताना स्वतःचा पण कंट्रोल राहत नाही त्याच्यावर. आणि आता मात्र येतोय तो भूषण शिशुपाल. ज्या अवांतर धावा आपण आपल्या षटकामध्ये खर्च केल्या होत्या त्या धावांचा पाठलाग आता तुला इथे करायचा आहे. चार चेंडू आणि धावसंख्या पाहिजे ती नऊ. आणि आता मात्र चेंडू जातोय निर्धाव. तीन चेंडू आणि नऊ धावा. तीन चेंडू आणि नऊ धावा. सुरेख फटका, सुरेख झेल टिपतोय. स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये बॅकफुटला जाऊन मात्र सुरेख झेल टिपतोय तो विनय. सुरेख गोलंदाजी आणि सुरेख क्षेत्ररक्षण. आणि या ठिकाणी संघ पूर्ण बाद होतोय आणि सुधीर सेवन आडवण संघ उप उपांत्य फेरीमध्ये पोहोचणारा हा सहावा संघ. दोन्ही संघांचं हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. आणि आता मात्र याच पुढील सामन्यांचं समालोचन, मालवणचा एक सुमधुर आवाज, नाटककार, रील स्टार अशा बऱ्याच उपाधींचा असलेला हा बादशाह गोपी मालवणकर यांच्याकडे मी सुपूर्द करतोय. धन्यवाद.
धन्यवाद प्रशांत गावडे. सन्मान्य आनंदजी पराडकर यांना विनंती असेल त्यांनी मान्यवर कक्षामध्ये बसायचं आहे. आनंदजी पराडकर मान्यवर कक्षामध्ये स्थानापन्न व्हायचं आहे. दरम्यान काय सामना रंगतोय, निश्चितच सुधीर सेवन विरुद्ध जय भवानी कुडाळ सामना उपांत्यपूर्वीसाठी रंगला आणि सुधीर सेवन संघ वरचढ चढताना सहावा संघ ठरला या स्पर्धेमधील क्वार्टर फायनलमध्ये प्रवेश करणारा. पहिल्या दिवसाचा विचार केला तर भू स्पोर्ट्स मालवण, दत्तकृपा भरड मालवण आणि दुसऱ्या दिवसामध्ये पराग नाईन आणि आहान स्पोर्ट्स कुडाळ आणि आज आणि कालच्या दिवसामध्ये जपान सेवन आणि आजच्या दिवसामध्ये पहिल्या गटामध्ये संघ ठरतोय तो मात्र सुधीर सेवन मालवण. निश्चित आपण पाहतोय, अनुभवतोय, बघतोय पिटे स्मृती चषक दोन हजार पंचवीसचा रणसंग्राम मकरेश्वर मालवण आणि अक्षय स्पोर्ट्स मालवण यांच्या संयुक्त विद्यमानाने स्पर्धा रंगवली जाते. स्पर्धेतील चौथा दिवस, चौथ्या दिवसातील चालू.